नमस्कार मित्रांनो, Yuvraj Academy 24 या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवर मी तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. तर मित्रांनो, TCS व IBPSने आतापर्यंत जे काही पुस्तक आणि लेखक यावर आधारित महत्त्वाचे प्रश्न विचारले होते, हे प्रश्न आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तर मित्रांनो, लवकरच होणारे आरोग्यसेवक, आरोग्यसेविका, त्याच्यानंतर ग्रामसेवक या भरतीसाठी हे प्रश्न महत्त्वाचे असणारे सर्व प्रश्न TCSने आणि IBPSने वेगवेगळ्या परीक्षेमध्ये आतापर्यंत झालेल्या परीक्षेमध्ये विचारलेले प्रश्न आहेत. तर पहा, पहिला प्रश्न आहे, व्यक्ती आणि वल्ली या कादंबरीचे लेखक कोण आहेत? तर व्यक्ती आणि वल्ली या कादंबरीचे लेखक पु ल देशपांडे म्हणजे पुरुषोत्तम लक्ष्मण देशपांडे हे आहेत. ऑप्शन क्रमांक 3 आहे आपल्या प्रश्नाचं उत्तर. पुढचा प्रश्न पहा, श्रीमान योगी या कादंबरीचे लेखक कोण आहेत? श्रीमान योगी या कादंबरीचे लेखक कोण आहेत? तर श्रीमान योगी या कादंबरीचे लेखक आहेत रणजित देसाई. त्याच्यानंतर पहा, रणजित देसाई यांची श्रीमान योगी ही कादंबरी बऱ्याच वेळेस विचारले. त्याच्यानंतर राधेय कादंबरी, राधेय ही कादंबरीसुद्धा रणजित देसाई यांचे, लक्षात ठेवा. स्वामी ही कादंबरीसुद्धा रणजित देसाई यांचे. म्हणजे पहा, श्रीमान योगी, राधेय आणि स्वामी ह्या कादंबऱ्या कोणाच्या? तर रणजित देसाई यांच्या ह्या कादंबऱ्या आहेत, हे सुद्धा लक्षात ठेवा. तलाठी भरतीला सर्व कादंबऱ्या विचारलेल्या आहेत. त्याच्यानंतर पहा, मृत्युंजय या कादंबरीचे लेखक कोण आहेत? मृत्युंजय या कादंबरीचे लेखक कोण आहेत? तर मृत्युंजय या कादंबरीचे लेखक आहेत शिवाजी सावंत. मृत्युंजय या कादंबरीचे लेखक आहेत शिवाजी सावंत. छावा पहा, छावा आणि मृत्युंजय ह्या दोन्हीसुद्धा कादंबऱ्या कोणाच्या आहेत? तर रणजित देसाई यांच्या, सॉरी, ह्या दोन्हीसुद्धा कादंबऱ्या कोणाच्या? शिवाजी सावंत यांच्या आहेत. कोणाच्या आहेत? मृत्युंजय आणि छावा ह्या कादंबऱ्या कोणाच्या आहेत? या ठिकाणी शिवाजी सावंत यांच्या ह्या दोन्हीसुद्धा कादंबऱ्या आहेत. ह्या सुद्धा लक्षात ठेवा, खूप वेळेस परीक्षेला विचारलेल्या आहेत. ग्रामगीता या कादंबरीचे लेखक कोण आहेत? ग्रामगीता या कादंबरीचे लेखक कोण आहेत? तर राष्ट्रसंत तुकडोजी महाराज हे ग्रामगीता या कादंबरीचे लेखक आहेत. लक्षात ठेवा, कोण? राष्ट्रसंत तुकडोजी महाराज हे ग्रामगीता या कादंबरीचे लेखक आहेत. तर राष्ट्रसंत तुकडोजी महाराज विद्यापीठ कोणत्या जिल्ह्यामध्ये तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज विद्यापीठ हे विदर्भातील कोणत्या जिल्ह्यामध्ये हे कमेंट बॉक्समध्ये मला सांगायचे आहे. त्याच्यानंतर पहा, अग्निपंख या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर अग्निपंख या पुस्तकाचे लेखक डॉक्टर APJ Abdul Kalam हे अग्निपंख या पुस्तकाचे लेखक आहेत. तर अग्निपंख हे पुस्तक कोणाचं आहे असा जर प्रश्न जर आला तर तुम्हाला उत्तर काय द्यायचं आहे? APJ Abdul Kalam हे उत्तर द्यायचं आहे. आणि APJ Abdul Kalam हे भारतातील पहिले राष्ट्रपती आहेत की जे शास्त्रज्ञ राष्ट्रपती म्हणून ओळखले जातात. मिसाईल मॅनसुद्धा APJ Abdul Kalam यांना ओळखलं जातं. आणि 15 ऑक्टोबर हा या ठिकाणी पहा APJ Abdul Kalam यांचा जन्मदिवस हा वाचन प्रेरणा दिन म्हणून महाराष्ट्र राज्यामध्ये साजरा केला जातो, हे सुद्धा तुम्हाला या ठिकाणी लक्षात ठेवायचे आहे. त्याच्यानंतर पहा, फकीरा या कादंबरीचे लेखक कोण आहेत? मित्रांनो, वेगवेगळ्या परीक्षेला वारंवार वारंवार रिपीट रिपीट जे काही प्रश्न होतात तेच आपण घेतले. TCS हे 100% यावर 2 ते 3 क्वेश्चन या ठिकाणी विचारतं. जर 2 क्वेश्चन जर विचारले तर तुमचे 4 मार्क आणि 3 क्वेश्चन जर विचारले तुमचे 6 मार्क.
या व्हिडिओच्या माध्यमातून तुमचे क्लिअर होणार आणि 100% या टॉपिकवर TCS प्रश्न विचारतं म्हणजे विचारतं. तर पहा, फकीरा या कादंबरीचे लेखक कोण आहेत? तर फकीरा या कादंबरीचे लेखक अण्णाभाऊ साठे. फकीरा या कादंबरीचे लेखक कोण आहेत? तर पहा, अण्णाभाऊ साठे हे फकीरा या कादंबरीचे लेखक आहेत. त्याच्यानंतर पहा, फकीरा हे डबल पुन्हा माकडीचा माळा हा सुद्धा कोणाचं पुस्तक आहे? तर माकडीचा माळ ही सुद्धा कादंबरी कोणाच्या? अण्णाभाऊ साठे यांचे. फकीरा, माकडीचा माळ अण्णाभाऊ साठे यांच्या कादंबरी आहेत. त्याच्यानंतर पहा, बनगरवाडी या कादंबरीचे लेखक कोण आहेत? हा TCSने खूप वेळेस विचारलेला प्रश्न आहे. ऑफलाईन जी TAT परीक्षा झाली मित्रांनो, या परीक्षेमध्ये सुद्धा खूप वेळेस हा प्रश्न विचारले. बनगरवाडी या कादंबरीचे लेखक कोण आहेत? तर बनगरवाडी या कादंबरीचे लेखक व्यंकटेश मांडगुळकर हे बनगरवाडी या कादंबरीचे लेखक आहेत. कोण आहेत मित्रांनो? व्यंकटेश मांडगुळकर हे बनगरवाडी या कादंबरीचे लेखक आहेत. त्याच्यानंतर पहा, ती फुलराणी या कविता संग्रह हा कोणाचा आहे? ती फुलराणी हा कविता संग्रह कोणाचा आहे? तर ती फुलराणी हा जो काही कविता संग्रह आहे हा कोणाचा आहे? तर हा आहे मित्रांनो त्र्यंबक बापूजी ठोंबरे यांचा. आता त्र्यंबक बापूजी ठोंबरे यांना काय म्हणतात? तर त्र्यंबक बापूजी ठोंबरे यांना बालकवी म्हणून ओळखलं जातं. त्र्यंबक बापूजी ठोंबरे यांना बालकवी म्हणून सुद्धा ओळखलं जातं. ती फुलराणी ही कविता संग्रह कोणाचा आहे? तर त्र्यंबक बापूजी ठोंबरे यांचा आहे. त्याच्यानंतर पहा, तराळ अंतराळ या कादंबरीचे लेखक कोण आहेत? तर हा सुद्धा प्रश्न खूप वेळेस विचारलेला आहे मित्रांनो, लक्षात ठेवा. तराळ अंतराळ या कादंबरीचे लेखक कोण आहेत? तर तराळ अंतराळ या कादंबरीचे लेखक शंकर खरात हे तराळ अंतराळ या कादंबरीचे लेखक आहेत, लक्षात ठेवा. दया पवार यांचं बलुतं ही कादंबरी प्रसिद्ध आहे. तर शंकर पाटील यांची पहा, शंकर पाटील यांचं वळीव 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 ही कादंबरी कोणाची? तर शंकर पाटलाची. ही सुद्धा लक्षात ठेवा. हा सुद्धा TCSने या ठिकाणी तलाठी भरतीला विचारलेला प्रश्न आहे. तराळ अंतराळ कादंबरी कोणाचे? शंकर पाटलाचे. दया पवार यांची कादंबरी कोणते? बलुत ही कादंबरी कोणाचे? दया पवार यांचे. शंकर पाटील यांची कादंबरी कोणती? तर वळीव ही शंकर पाटील यांची कादंबरी आहे. प्रश्न असा विचारला होता की खालीलपैकी वळीव ही कादंबरी कोणी लिहिलेली आहे? तर वळीव कादंबरी कोण लिहिली? शंकर पाटलाने वळीव ही कादंबरी लिहिलेली आहे. त्याच्यानंतर पहा, वळीव या कादंबरीचे लेखक कोण आहेत? हा दोन वेळ झाला तर शंकर पाटील आहेत. त्याच्यानंतर पहा, काही महत्त्वाचे आपण आता या ठिकाणी TCS जे की विचारू शकतं अशा स्वरूपाचे महत्त्वाचे या ठिकाणी क्वेश्चन काढलेले आहेत. तर पहा, हिरवा चाफा हे कोणाचं आहे? तर हिरवा चाफा विश्राम बेडेकर यांची ही कादंबरी आहे. बलुतं ही दया पवार यांची कादंबरी आहे. त्याच्यानंतर पहा, शिवाजी कोण होता किंवा शिवाजी कोण आहेत, शिवाजी कोण होता अशी ही कादंबरी होती. पहा, शिवाजी कोण होता ही कादंबरी कोणाची? गोविंद पानसरे यांची कादंबरी आहे शिवाजी कोण होता. त्याच्यानंतर पहा, ययाती अमृतवेल कोणाचे? वि स खांडेकर यांचे, विष्णू सखाराम खांडेकर यांची कादंबरी ययाती आणि अमृतवेल आहे. आता ययाती कादंबरी खूप वेळेस विचारली आहे, कारण की ययाती या कादंबरीला पहिला ज्ञानपीठ पुरस्कार मिळाला 1974मध्ये. 1974मध्ये पहिला ज्ञानपीठ पुरस्कार मिळालेली कादंबरी कोणती? तर ययाती कादंबरी ही कोणाचे? वि स खांडेकर यांचे. वि स खांडेकर यांचं पूर्ण नाव जर विचारलं तर लक्षात ठेवा विष्णू सखाराम खांडेकर हे वि स खांडेकर यांचं पूर्ण नाव. अमृतवेल आणि ययाती ही कादंबरी कोणाचे? विष्णू सखाराम खांडेकर यांची त्या कादंबऱ्या आहेत. लज्जा कादंबरी कोणाचे? तर लज्जा कादंबरी तस्रीना नसरीन यांचे. पहा, तस्लीमा नसरीन यांची लज्जा ही कादंबरी आहे. तर तस्लीमा नसरीन ही कोण्या देशाची आहे? तर तस्लीमा नसरीन ही बांगलादेशाची एक लेखिका आहे. लक्षात ठेवा, कोण्या देशी? बांगलादेशाची लेखिका आहे आणि तिने लज्जा ही कादंबरी लिहिलेली होती. त्याच्यानंतर पहा, ठरलं डोळस व्हायचे ही कादंबरी कोणाची आहे? तर ठरलं डोळस व्हायचे ही कादंबरी नरेंद्र दाभोळकर यांची. कोणाची? नरेंद्र दाभोळकर यांचे. ठरलं डोळस व्हायचे ही नरेंद्र दाभोळकर यांची आहे. माझं गाव माझं तीर्थ हे पुस्तक कोणाचे मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. माझं गाव माझं तीर्थ हे पुस्तक कोणाचे कमेंट बॉक्समध्ये सांगा. नक्की तुम्हाला प्रश्न विचारला जाईल. त्याच्यानंतर व्याख्यानी वल्ली कोणाचे? पु ल देशपांडे यांचे. बटाट्याची चाळ कोणाचे? पु ल देशपांडे यांचे. छावा कादंबरी कोणाचे? शिवाजी सावंत यांचे. महानायक ही कादंबरी कोणाचे? विश्वास पाटील यांची. पहा, हा प्रश्न TCSनं विचारला होता की महानायक कादंबरी विश्वास पाटील यांनी लिहिली असून महानायक ही कादंबरी खालीलपैकी कोणाच्या जीवनावर आधारित आहे? तर महानायक ही कादंबरी सुभाषचंद्र बोस यांच्या जीवनावर आधारित असलेली कादंबरी. लक्षात ठेवा, कोणाच्या? सुभाषचंद्र बोस यांच्या जीवनावर आधारित असलेली ही कादंबरी आहे. महानायक कादंबरी कोणाच्या? विश्वास पाटलाचे. कोणाच्या जीवनावर आधारित? तर ती या ठिकाणी सुभाषचंद्र बोस यांच्या जीवनावर आधारित आहे, लक्षात ठेवा. आणि सुभाषचंद्र बोस यांनी 1939मध्ये फॉरवर्ड ब्लॉक या पक्षाची स्थापना केली होती, लक्षात ठेवा. सुभाषचंद्र बोस यांनी 1939मध्ये दुसऱ्या महायुद्धाच्या सुरुवातीला कोणत्या पक्षाची स्थापना केली? फॉरवर्ड ब्लॉक या पक्षाची स्थापना केली. कोणती? फॉरवर्ड ब्लॉक या पक्षाची स्थापना केली होती. त्याच्यानंतर आमचा बाप आणि आम्ही या कादंबरीचे लेखक कोण आहेत? तर नरेंद्र जाधव हे आमचा बाप आणि आम्ही या कादंबरीचे लेखक नरेंद्र जाधव हे आहेत. त्याच्यानंतर आई समजून घेताना ही कादंबरी कोणाची आहे? तर आई समजून घेताना ही कादंबरी उत्तम कांबळे यांची ती कादंबरी आहे. झोंबी कादंबरी कोणाची आहे? तर झोंबी कादंबरी आनंद यादव यांची झोंबी ही कादंबरी आहे आनंद यादव यांची. एक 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 पान गळावया ही कोणाची आहे? तर गौरी देशपांडे यांची. एक एक पान गळावया ही कोणाची आहे? तर गौरी देशपांडे यांचं ती लेखिका आहे आणि त्यांनी एक एक पान गळावया ही कादंबरी लिहिली गौरी देशपांडे यांनी. त्याच्यानंतर पहा, बखर एका राजाची, बखर एका राजाची त्रावी सरदेशमुख यांची ही कादंबरी आहे. पहा, बखर एका राजाची त्रावी सरदेशमुख यांची ती कादंबरी ही सुद्धा TCSने विचारलेली आहे. त्याच्यानंतर पहा, झाडाझडती पानिपत या पुस्तकाचे लेखक कोण आहेत किंवा ह्या कादंबऱ्या कोणाच्या? तर विश्वास पाटील यांचे. झाडाझडती पानिपत ह्या कादंबऱ्या कोणाच्या? विश्वास पाटील यांचे. पानिपत ही कादंबरी खूप वेळेस विचारली, त्यामुळे आगामी काळामध्ये होणाऱ्या परीक्षेमध्ये सुद्धा हा व्हिडिओ तुमच्यासाठी महत्त्वाचा असणार आहे. सर्व कादंबऱ्या इम्पॉर्टंट घेतलेल्या आहेत. यामध्ये पहा मित्रांनो, मोजक्याच कादंबऱ्या आहेत, परंतु या 100% परीक्षेला विचारल्या जातात. उचल्या कादंबरी कोणाची? तर लक्ष्मण गायकवाड यांची उचले ही कादंबरी आहे. कोणाची? उचल्या कादंबरी कोणाची? लक्ष्मण गायकवाड यांचे. रणांगण ही कादंबरी कोणाची? तर विश्राम बेडेकर यांची. रणांगण ही कादंबरी कोणाची? विश्राम बेडेकर यांची रणांगण ही कादंबरी आहे. त्याच्यानंतर वाट तुडविताना या कादंबरीचे लेखक कोण आहेत? तर वाट तुडविताना या कादंबरीचे लेखक उत्तम कांबळे आहेत. कोण आहेत? उत्तम कांबळे हे वाट तुडविताना या कादंबरीचे लेखक आहेत. त्याच्यानंतर पहा, कोसला या कादंबरीचे लेखक कोण आहेत? तर भालचंद्र नेमाडे कोसला या कादंबरीचे लेखक आहेत. पांगिरा कादंबरी कोणाची आहे? तर विश्वास पाटील यांची पांगिरा कादंबरी आहे. आता भालचंद्र नेमाडे यांनी पुन्हा एक हिंदू जगण्याची समृद्ध आटगळ यांना ज्ञानपीठ पुरस्कार मिळाला होता. हिंदू जगण्याची समृद्ध आटगळ ही कादंबरी कोणाचे? भालचंद्र नेमाडे यांचे, हे सुद्धा लक्षात ठेवायचं आहे. तर पांगिरा कादंबरी कोणाचे? तर विश्वास पाटील यांची पांगिरा ही कादंबरी आहे. कोणाची? विश्वास पाटील यांची ही पांगिरा कादंबरी आहे. तर I hope मित्रांनो हे सर्व प्रश्न तुमच्यासाठी महत्त्वाचे होते. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आगामी काळामध्ये 100% या परीक्षा कुठल्या तरी परीक्षेवर यामध्ये पहा मित्रांनो 100% 2 ते 3 प्रश्न विचारले जातील म्हणजे जातील. त्यामुळे हा व्हिडिओ सर्वांसाठी महत्त्वाचा होता. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. जर तुम्ही या ठिकाणी जर आरोग्यसेवक, आरोग्यसेविका या पदाची तयारी करत असाल तर आपल्या चॅनलवर प्लेलिस्ट आहे, त्या प्लेलिस्ट सर्व चेक करा, 100% तुम्हाला त्याचा फायदा होईल आणि आगामी काळामध्ये होणाऱ्या सर्व परीक्षेमध्ये तुम्हाला घवघवीत यश मिळेल. तर या ठिकाणी थांबतो मित्रांनो. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. Thank you, धन्यवाद.